सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. बदलापूरमध्ये एकतीस डिसेंबर रोजी अन्वी एंटरप्राइजेस आयोजित लकी ड्रॉ कुपन सोडत. बदलापूरमध्ये प्रथमच लकी ड्रॉ कुपन सोडत निघणार असून दोनशे रुपयात कुपन खरेदी करून मेगा लकी ड्रॉ कुपन ऑफरचा लाभ घ्यावा असे आवाहन अन्वी एंटरप्राइजेसचे मालक शैलेंद्र बाबर यांनी केले आहे. बदलापूरमध्ये अन्वी एंटरप्राइजेसचे मालक शैलेंद्र बाबर, मोबाईल नंबर पंच्याहत्तर सतरा त्रेपन्न एकोणसाठ दहा यांनी कात्रप बदलापूर येथे दोनशे रुपये भरून एक कुपन काढा ऑनलाईन किंवा ऑफिसवर येऊन. यांच्यात तीन लकी ड्रॉ विनर काढणार असून पहिले विनर बक्षीस आहे one B H K flat, दुसरे विनर बक्षीस एक टू व्हीलर आणि तिसरे विनर बक्षीस रोख रक्कम पन्नास हजार असे तीन बक्षीस ठेवले असून यांची सोडत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तरी गरजूंना एक प्रकारे मदत होईल असे आवाहन करण्यात आले आहे. ऑफिसचा पत्ता आहे ट्रायडेंट सी बिल्डिंग, पहिला माळा, ऑफिस नंबर बारा, मोहन राऊत चौक, मोहन पामजवळ, बदलापूर पूर्व, चारशे एकवीस पाचशे तीन, राजेश भांगे, ठाणे.